Hello friends, good morning and welcome to the new blog. कशात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे माझी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी एक दोन व्हिडिओजमध्ये माझे सकाळचे मॉर्निंग रुटीनही शेअर केलेले आहे. त्यानंतर इकडे चहा आणि ब्रेडही खाऊन घेतला आणि मग डांगर कापून फ्रीजमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून डुगूला आणि डुगूच्या बाबाला खायला बरं पडतं. आणि कार्तिकला जेवण झाल्यानंतर फळं वगैरे खायला फार आवडतात, तर मी कोणतेही फळं आणले की असेच कापून फ्रीजमध्ये ठेवून देत असते. त्यानंतर डुगूचे ब्रेकफास्टही तयार करायचे होते, तर आज पोहे, बदाम आणि काजू यांचाच ब्रेकफास्ट तयार करून घेतला आणि साखरेऐवजी मी गुळाचा वापर केला आणि छान असे ब्रेकफास्ट तयार करून घेतले. त्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि त्याच्यासोबत थोडीफार मस्ती केली आणि आज मी त्याला सहजच फ्रॉक घालून दिली, तर तो कसा दिसतो तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. कशी वाटत आहे तुला? इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये पहा ना डुगू. नाही पाहत का? बेबी ए, कुठे चढला तू? आज मी ए हे काय? हाय तर कर. आरशात बघतो डुगू स्वतःला. तर आज मी बनवणार आहे Shengole chi bhaji. त्यासाठी घेतलेला होता एक टमाटर, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिरा. त्याची छान बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर इकडे 1 कप बेसन, 1 कप गव्हाचे पीठ, त्यामध्ये हळद, मिरची पावडर, मीठ आणि बारीक केलेली पेस्टही 1-1.5 चम्मच टाकून दिली. त्यानंतर गरम मसाला आणि धनिया पावडर मसालाही टाकून दिला आणि छान असे मळून घेतले. ॲक्च्युलीमध्ये माझ्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळे ते खूप हलत होतं, तर ते सॉरी त्यासाठी फ्रेंड्स. त्यानंतर मी छान पीठ मळून घेतल्यानंतर ते 10 मिनटं तरी बाजूला ठेवले आणि मग मी केली फोडणीची तयारी. तर त्यासाठी छान गरम तेल वगैरे होऊ दिलं आणि मग जिरा मोहरीची छान फोडणी दिली आणि बारीक केलेले पेस्टही त्यामध्ये टाकून दिले. छान ते 2 मिनटं तरी शिजू दिले आणि मग कढीपत्ता आणि अद्रक लसणाचा पेस्टही टाकून दिला त्यामध्ये आणि परत थोडंफार शिजू दिलं. आणि मग आपलं नेहमीसारखंच असते की हळद, मिरची पावडर आणि आपले घरगुती मसाले तेही त्यामध्ये टाकून दिले आणि परत मी 5 मिनटं तरी छान शिजू दिली आणि खमंग असा वास येत होता, खूप मस्त वास येत होता भाजीचा. तर परत मग पाणी वगैरे टाकून दिलं त्यामध्ये आणि बघू शकता किती छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर खूप छान भाजी झालेली होती फ्रेंड्स. आणि खरंच तुम्हीही तुमच्या घरी ट्राय करून बघा, आवडल्यास नक्की घरी बनवा. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे मी शेंगोळ्याची भाजी. त्यानंतर परत एक ग्लास पाणी टाकून दिला आणि मसाल्याला छान शिजू दिलं आणि परत इकडे मी तयार करून घेतले शेंगोळे. तर व्ही आकाराचे छान शेंगोळेही तयार करून घेतले. मोबाईल हातामध्ये असल्यामुळे ते व्यवस्थित जमत नव्हते, मग मोबाईल बाजूला ठेवले आणि अशा प्रकारे आपले शेंगोळे तयार करून घेतले. तर बघू शकता शेंगोळ्याची भाजी किती छान तयार झाली. तर आणि वरून टाकला कोथिंबीर. तर आपली भाजी तयार आहे. तर या मंडळी तुम्ही पण खायला. आणि इकडे बघू शकता डुगूनी कोणता कारनामा करून ठेवलेला आहे. तर
ठेवतो मी छान शेंगा ठेवल्या होत्या ना बेटा. काय रे कसले तू गोंधळ करतो आ? आणि रागवलं तो रागायला पण येतो भरपूर, हो की नाही? हो, तुला शेंगा तोडायला सांगितली मी, जेव्हा कामं कर म्हणेल तेव्हा कामं नाही करशील, हो की नाही? हो ना?
ओके, तर सगळं भाजीपाला वगैरे आता मी ठेवून देते फ्रीजमध्ये. त्यानंतर मला इकडे भांडीही घासायची आहेत, गॅस ओटाही पुसायचा आहे. तर मी सगळी कामं आवरून घेते आणि नंतर भेटते. Okay bye.
तुला खाली नाही उतरायचं आहे, चल उतर लवकर. मी बाबाला नाव सांगेन तुझं, सारखं वरती जाऊन तिथेच बसतोस. Good, very good. कशासाठी तुझं किरकिर सुरू आहे डुगू, सांग मला कशासाठी पण काय हवंय तुला, सांग मला. बाय कर मग, बाय करून दे. मग काय पाहिजे सांग, इकडे बघ, इकडे बघ, काय पाहिजे तुला नीट तर सांग बेटा, मला काय समजणार आहे तुला काय हवंय तर. काय पाहिजे, काय हवंय तुला डुगू? बाय कर, बाय कर, bye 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 कर, बाय कर. बरं तुला पकडायचं आहे का फोन, तुला पकडायचा आहे का डुगू? बरं घे, हे घे.
तर फ्रेंड्स, डुगू आता थोडा रागात आहे, तर बघू आता कसला राग आहे, तर त्याला थोडं बाहेरही घेऊन जाते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि छान कमेंट्स करा. Bye bye.